नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. धुळे जिल्ह्यातील मेहेरगाव येथील जातीवादी स्वर्ण समाजाच्या लोकांनी बौद्ध समाजावर जाहीर बहिष्कार टाकला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. महाराष्ट्रात सरकार कोणत्याही पक्षाचे असो, पण दलित, आदिवासी, बौद्ध समाजावर अन्याय अत्याचाराची मालिका सुरूच आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापनापासून आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप किंवा शिवशाही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून विविध पक्षांनी महाराष्ट्र राज्याची सत्ता भोगलेली आहे. आणि आता ई डी सरकार असो किंवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार असो, बौद्ध अल्पसंख्याक समाजावर जातीवादी गावगुंडांचा अत्याचारात वाढ होत आहे. कधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो, शेती, जमीन, शैक्षणिक व अनेक तसेच आर्थिक प्रगती या गावगुंडांना बौद्धांची प्रगती बघवत नाही. काही शुल्क क्षुल्लक कारणावरून या जातीवाद्यांना सतत खटकत असते. या जातीवादी हल्लांवर करून धुळे जिल्ह्यातील तालुक्यातील मेहेरगाव या गावातील सुवर्ण जातीयवादी गावगुंडांनी गावातील बौद्ध समाजावर जाहीर बहिष्कार टाकला आहे. पोळ्याच्या सणात बैल फिरवल्याच्या कारणावरून या गावातील सुवर्णांनी बौद्ध समाजावर जाहीर बहिष्कार टाकला आहे. यासाठी गावातील सुवर्ण समाजातील गावगुंडांनी बैठक घेऊन निर्णय घेतला की गावातील बौद्ध समाजाला किराणा देऊ नका, शेतात कामाला ठेवू नका, न्हावी न्हावीने बौद्ध लोकांची दाढी कटिंग करू नये, जो किराणा दुकानदार यांना किराणा दिलाच तर त्याला भर चौकात ठोकायचा असा फरमान गावातील जातीवाद्यांनी काढला आहे. गावातील बौद्ध समाजातील स्त्री पुरुषांवर सामाजिक बहिष्कार टाकल्याने समाजातील लोकांवर दहशतीचे वातावरण असून भीतीच्या वातावरणात जीवन जगत आहे. सरकार, पोलीस प्रशासन यावर घटनेची गंभीर दखल घ्यावी व दोषींवर कारवाई करावी अशी मागणी मेहेरगाव येथील बौद्ध समाज बांधवांनी केली आहे. या घटनेचा महाराष्ट्रभर निषेध केला जात आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
असं आहे, पोळ्याच्या दिवशी मुलं ते बैल फिरवायला गेले होते ना, तर त्यांनी विरोध केला बुवा, मारबील बैल नको पाहिजे. ते त्यांनी बैल फिरू दिले नाही. तिथं मारुती जवळ काय जाता म्हणे, फेरी मारता, ते फेरीने मारू दिली. मग हे म्हणे आम्हाला हे करू द्या, बैलांचा सण आहे. तर त्यांनी काही विरोध केला, तिथंच मुलांना मारहाण केली. आम्हाला काही माहीत नाही, ते सगळं झालं तेव्हा आम्हाला माहीत पडलं, मग आम्ही तिथं गेलो. मग ते झालं की त्या गोष्टीवर तर आमचं हे नाही, पण त्यांनी एवढं गावात हे केलेलं आहे तर आम्हाला सर्व बंद करून दिलं आहे. गावात जायची एंट्री नाही, दुकानावर नाही, चक्कीवर नाही, कुठंच नाही, सगळ्या गोष्टींचं हे करून दिलं आहे. मग आता आम्ही काय करायचं?
मी ते आज साबण घ्यायला गेले दुकानावर, तर ती बाईने मला साबण नाही दिला. तिच्या दुकानात सगळा किराणा आहे, तर ती म्हणे सगळा संपला. म्हटलं मला तर दिसतोय आहे, तर नाही म्हणे गावाच्या लोकांचा दबाव आहे बुवा, तर जर वस्तू दिली तर तुम्हाला मारू आणि दंड पण ठेवलेला आहे. ताई म्हणे प्लीज तुमचा पाया पडते, तुम्ही चालले जा, नाही तर मला आम्हाला मारतील म्हणे, आम्ही गरीब आहे म्हणे. म्हटलं हो ताई, तुमच्यापेक्षा आम्ही गरीब आहे म्हणून तुमच्या दुकानावर आलो ना. तर ती बाईने साबण नाही दिला म्हणे.
नाही हो, जातीवादी करतात. मग आम्ही कसं राहा ना बुवा असं.
दुकान चक्की बंद करा ना बुवा, काम धंदा बंद करा.
दुकान बंद, चक्की बंद, पाणी बंद, मेडिकल बंद, हा, डॉक्टर नाही.
काम धंदा बंद.
मग आडे काय लोकांले मराले.
गावातले पाटील मंडळी विरोध करू लागले, तर आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की सार्वजनिक सण आहे, आम्ही फक्त बैल फिरून निघून जाऊ, आमचा काही रोल राहणार नाही, आम्हाला फिरू द्या. एवढं बोलतानाच त्यांनी लोखंडी पाईपांनी कैकांनी मारहाण चालू केला. चार पाच पोरांवर शंभर दीडशे लोकांचा जमाव होता. पूर्ण जमाव जमून त्यांनी चार पाच लोकांवर मारहाण केली. तर आम्ही याची दखल घेतली, सोनगीर पोलीस स्टेशनला गेलो, तिथं फिर्याद दाखल केली. त्यानंतर ह्या लोकांनी विरोध केला का बुवा यांनी फिर्याद दाखल केली म्हणून यांनी आज दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार बावीस यांनी गावात सार्वजनिक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये यांनी नियम लागू केले की अत्यावश्यक सेवा फक्त महार समाजाची बंद करायची व कोणी जर गावात दिसलं तर त्याला मारायचं अशा धमक्या देतात, पाणी बिनी सगळं काही बंद करायचं असं सांगताय. आजच सकाळी नावीकडे गेलो, त्याचं दुकान बंद होतं, त्याला फोन केला, म्हटलं दाढी कटिंग करायची. त्याने स्पष्टपणे फोनवर बोलला आहे तो की गावातल्या पाटील मंडळी लोकांनी असा निर्णय घेतला आहे की कोणत्याही दुकानावर नावीकडे असो का किराणा असो का काहीही असो, जर मार कोणी आला तर त्याला काही अत्यावश्यक सेवा द्यायची नाही. त्या पोराने पण मला तेच सांगून दिलं, म्हणे मी जर तुझी दाढी कटिंग केली तर माझ्यावर लोक मला मारतील आणि मला बोलतील आणि दंड आकारला आहे.
शहाजी बोरसे, राहणारा मेहेरगाव. ते सव्वीस तारखेची घटना अशी होती की बैल पोळा होता, ते इकडनं त्यांचा डीजे चालू होता, आम्ही इकडनं बैल घेऊन गेलो, ढोल ताशा घेऊन गेलो. तर ढोल ताशा घेऊन गेलो, मग ते पहिल्याच राऊंडला आडवे झाले. त्यांचं म्हणणं असं होतं की मार केव्हापासून बैलपोळा साजरी करायला लागले, तर राऊंड मारू नका म्हणे. मग आम्ही त्यांना अडवलं, म्हटलं असं नाही चालत, तर बैलांचा सण आहे, सार्वजनिक आहे शेतकरी राजांचा, तर आम्ही फिरू शकतो म्हटलं. नाही म्हणे, शक्यच नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही प्रयत्न केले, बैल आतमध्ये फिरवायला नेले. आतमध्ये नेतानाच त्यांनी डायरेक्ट खाट्या लाट्यांनी मार चालू करून दिला आमच्यावर. तर आजची अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस तारखेला त्यांची मीटिंगमध्ये असा निर्णय झाला की आजपासनं या महारांना किराणाही बंद करायचा आहे, पाणी बंद करायचं आहे, ज्या काही अत्यावश्यक सेवा आहे.
दूध द्यायचं नाही.
काही तुम्ही गोयाले आले ती तो भाऊ सांगे दुकानवाला ती माले दबावाशी तुम्हाला हात पाय पडत मी काय देत फिरी येऊन.
कोणतं दुकान?